तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मालाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
वार्ड नंबर सतरामध्ये वरणगावमध्ये जे अ, भांडे वाटपचा जो कार्यक्रम आहे तो माझ्या संपर्क कार्यालयामध्ये आपण करतोय. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस शासनाकडून आलेला जो प- भांड्याचा किट आहे तो माजी नगरसेविका मालाताई मेढे, माला मेढे ह्या त्या किटचं वाटप करणार आहे. आणि जे ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत केली होती भांड्याचे फॉर्म, त्याच्यासाठी आम्ही सहा सहा महिने फिरलो अ, भांड्याचे भांड्यांसाठी, त्यांना त्या गोष्टींना त्या पाठपुरावांना यश आलं आहे. त्यामुळे पुढेही आम्ही अशा शासकीय योजनेचा लाभ जे कार्यकर्ते असतील, जे अहोरात्र आमच्यासाठी प्रयत्न करतात, जे रात्रंदिवस झटतात, त्या कार्यकर्त्यांसाठी शासकीय योजनेचा लाभ, ज्या ज्या शासकीय योजनेचा लाभ येईल तो आम्ही शंभर टक्के लोकांना देण्याचा प्रयत्न करू. जसा सिद्धेश्वर नगरचे जे घरकुल आहे तो प्राधान्याने अ, त्यांना आम्ही पहिला प्रायोरिटीनं तो प्रश्न मागे मार्गी लावणार आहे की सिद्धेश्वर नगर इथं जी अतिक्रमण वस्ती आहे ती रेग्युलाइज करून त्यांना घरकुलाचा लाभ मिळण्यात यावा. यासाठी आम्ही आता मी स्वतः अ, नगरपालिकेच्या समोर आमरण उपोषणाला बसणार आहे. तरी कुठल्याही शासकीय योजनेचा जो लाभ असेल तो जो गरीबातला गरीब घटक असेल त्यांना लाभ देण्यात येईल.